सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर बघितलं तर पावसाळ्यात ज्या ठिकाणी काळी कसदार, त्याचबरोबर गाईच्या ज्या खुरा असतात त्या फसतात, अशा ठिकाणी गाईला चरणे पसंत नसून ज्या ठिकाणी कडक व हार्ड जमीन असते अशा ठिकाणी या ठिकाणी गाई चरणं पसंत करत असतात. आपण जर बघितलं तर जंगली जनावर जे असतात ते या दिवसामध्ये पाऊस जास्ती झाला की माळ टेकडीवर डोंगर भागामध्ये पलायन या ठिकाणी करत असतात व पूर्ववत परिस्थिती झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा त्यांच्या स्वगृही परतत असतात. त्याचप्रमाणे गायींचंसुद्धा तसंच असतं. ज्या ठिकाणी काळी व खुऱ्या फसणारी भूमी असते अशा ठिकाणी गाई थांबत नाही व ज्या ठिकाणी हार्ड जमीन असे त्या ठिकाणी चरणं या ठिकाणी गाई पसंत करत असतात. त्याचबरोबर पावसाचा जो ओस आहे तो ओसरल्यानंतर या ठिकाणी गाई चरण्यास चांगल्या प्रकारे सुरुवात करतात व हळूहळू या ठिकाणी चांगल्या प्रकारे चरायला लागतात. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.